आजच्या तारखेला carpet area किती हा I think सगळ्यात मोठा वादाचा मुद्दा आहे.
हो.
आणि त्याच्यामध्ये माझं टेरेस किती, माझं गार्डन किती, माझ्याकडे हे होतं, माझ्याकडे तमुक होतं, आणि हा याला I think एक सिम्पल सोल्युशन आहे. त्या काही सँक्शन प्लॅनमध्ये जे होतं ते तुमचं आहे, संपला विषय. मला दिलं होतं, मला स्टॅम्प ड्युटी भरून दिलं होतं, हे तिकडे जायचंच नाही.
हां, म्हणजे
कारण पुणे म्युन्सिपल कॉर्पोरेशनने तेव्हा सँक्शन केलं होतं काहीतरी, त्या सँक्शनचं ड्रॉइंग असेल, त्या ड्रॉइंगमध्ये जे तुमचं हक्काचं आहे ते तुमचं हक्काचं आहे.
हां.
ठीक आहे.
हां, म्हणजे कारण बऱ्याच जणांना असं म्हणतात ना की जे थर्ड फ्लोअरला राहायचे त्यांनी टेरेस स्वतःचाच आहे आणि मग ओनर नाही ना, ओनरला आम्ही पैसे दिले त्याचे एक लाख रुपये एक्स्ट्रा दिले होते आम्ही, त्याचं सगळं लाईटिंगचं पण आम्हीच भरलं आहे.
टेरेस.
आत्ता पण एवढं आता तीस वर्ष आम्ही भरला मेंटेनन्स त्याचा, तर तसा काही संबंध नाही जर प्लॅन झाला.
नाही नाही मुळात ते पहिली एक लीगल एरिया नव्हती जे विकायला पाहिजे होतं. जर ते विकलंय आणि एक लाख केलंय तर ठीक आहे, जे तुम्ही तीस वर्ष अनुभवलंय ना ते अनुभवलंय. आता त्याच्यावरती अजून एक राईट क्रिएट जनरली होत नाही.